navimumbai मध्ये जे माल साठवण्यासाठी जे कोल्ड स्टोरेज या ठिकाणी दिले जातात, त्या ठिकाणी ते साठवण्याच्या ऐवजी त्या ठिकाणी अवैधरित्या व्यापार चालत चालतो आहे असं कळाल्यानंतर A P S A P M सीच्या दक्षता विभागाने त्या ठिकाणी धाडी टाकल्या.
कोल्ड स्टोरेज जे आहेत हे फक्त माल स्टोअर करण्यासाठी त्यांना परवानगी दिलेली आहे. जर तुम्ही वेअरहाऊसचा आणि कोल्ड स्टोरेजचा जर कायदा बघितला तर त्या कायद्यामध्ये स्पष्ट असं लिहिलेलं आहे की ही जागा फक्त त्यांना स्टोअर करण्यासाठी दिलेली आहे. तर त्यांच्याबरोबर सुद्धा बाजार समितीनं बैठक केलेली आहे. त्यांना सुद्धा आम्ही समजून सांगितलेलं का इथं फक्त तुम्ही डिलिव्हरी द्यायची आहे, इथं कोणालाही सॅम्पलिंग सुद्धा करायला द्यायचं नाही, डीओच्या वरती बाजार फक्त डिलिव्हरी करायची.
कोल्ड स्टोरेज संदर्भात जर माहिती द्यायची म्हटली आणि आमच्या मार्केटची परिस्थिती संदर्भात जर माहिती द्यायची म्हटली तर परिस्थिती अशी आहे की मार्केटमध्ये आज आमचे शंभर क्रेटसुद्धा ॲपलची जी आवक एवढ्या मोठ्या प्रमाणावर आहे, इराणवरून ॲपल येते, फार मोठ्या प्रमाणावर आवक आहे. मार्केट आवारामध्ये आमच्या गाळ्यावर शंभर क्रेटसुद्धा विकले जात नाही, परंतु कोल्ड स्टोरेजेसमध्ये काही मिनिटांवरच कंटेनर कंटेनरचे व्यापार होतात आणि जी जी तिथे व्यापार करणारी लोक आहेत ती सर्व कोणीही बाजार समितीशी रजिस्टर्ड लोक नाहीत. सगळा अनधिकृत पद्धतीमध्ये व्यापार चालू आहे. या व्यापाराच्या विरोधात आम्ही व्यापाऱ्यांनी मिळून एक मोठं आंदोलन उभं केलं होतं गेल्या वर्षी. त्याच्या विरोधात बरेचसे मिटिंगी झाल्या, एक समिती स्थापन झाली, परंतु आज सगळ्यात त्याच्यावर कोणत्याही पद्धतीची कारवाई करण्यात आलेली नाही. बाजार समिती आम्हाला वारंवार फक्त एवढंच आश्वासित करते की ती मंडळी काहीतरी कोर्टात गेलेली आहे, पण कोर्टात गेली म्हणजे कशाच्या आधारावरती कोर्टात गेली? कोल्ड स्टोरेजेसच्या सर्व परवानग्या ह्या मालाच्या साठवणुकीपुरत्या आहेत, त्यांना तिथे कोणताही व्यापार करण्याचं अधिकार नाही आहे. परंतु जर सध्या परिस्थितीत आपण पाहिलं तर राजरोसपणाने तिथे ओपनली सगळा व्यापार चालू आहे आणि त्याचा फार मोठा दुष्परिणाम आमच्या व्यापाऱ्यांवर झालेला आहे.
नाही, पहिला सफरचंद होता, आता तो प्रत्येक फळ तिथे
नाही नाही सर्व प्रकारची फळं तुम्हाला तुम्ही कोल्ड स्टोरेजेसमध्ये गेलात त्यांना आमच्या समोर स्पष्टपणाने सांगितलं होतं तुम्ही फक्त सॅम्पलिंग करून मालाचं तिथून डिलिव्हरी द्यायची आहे, परंतु तिथे राजरोसपणाने व्यापार चालू आहे. आपण जर प्रत्यक्ष पाहायला गेलात तरी तुम्हाला ते सगळ्या माहिती मिळेल.
तो या त्यांच्याकडे कुठल्या प्रकारचा लायसन्स नाही.
कुठलंच बाजार समितीचं माझ्या माहितीप्रमाणे कुठलंच जी जी लायसन्स आम्ही आम्हाला अनिवार्य केलेली आहेत त्यातलं कुठलंही लायसन्स त्यांच्याकडे नाही. ही लोक, काही लोक इराणहून आलेली आहेत, ती सुद्धा तिथे व्यापार करतात. देशाच्या वेगवेगळ्या कोपऱ्यातून लोक आली ती व्यापार करतात. जर APMCच्या हाकेच्या अंतरावर, मार्केटच्या अंतरावर अशा पद्धतीत जर व्यापार चालेल तर इथला व्यापारी तर उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणारच नाही.
जवळपास किती अंदाजे किती कंटेनर महिन्यात सेल महिन्यात
महिन्याचं तर गणितच करता येणार नाही. एका एका कोल्ड स्टोरेजेसमध्ये डेलीचे पंचवीस पंचवीस तीस तीस कंटेनर, म्हणजे त्या एक एका सानपाड्याच्या प्रिमाईसमध्ये जर पंधरा स्टोरेज आहेत तर दररोजचे दीडशे ते दोनशे कंटेनर तर हातोहात विकले जातात. अशी परिस्थिती आहे.
जवळपास किती कोल्ड स्टोरेज राहील?
कोल्ड स्टोरेजची संख्या तर फार मोठी आहे, परंतु या APMCच्या हाकेच्या अंतरावर जे आहेत ना तिथेच पंधरा ते पंचवीस कोल्ड स्टोरेजेस आहेत.
आणि सर्वात महत्वाचे आहे की जे बाजार समितीने जे कोल्ड स्टोरेज स्वतःच्या कोल्ड स्टोरेज वापर भाड्यामध्ये दिले त्यांच्यामध्ये पण होतो कारवार.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली ते कोल्ड स्टोरेज सुद्धा एका कोल्ड स्टोरेज चालकाला भाडेतत्वावर बाजार समितीने दिले, त्या कोल्ड स्टोरेजमध्ये सुद्धा राजरोसपणाने व्यापार चालू आहे. मग प्रशासन याच्यावर का कारवाई करत नाही?
तु- तुम्ही आता जे तुमच्या व्यापाऱ्यातर्फे काय नवीन पणन मंत्री आले, त्यांच्यावर त्यांच्या व्हिजन आहे की मार्केटचा चांगला व्यवसाय व्हायचा आहे, ते चांगला व्यापार हो, तो आता काय तुम्ही सांगणार?
पणन मंत्री महोदयांना मी एवढीच विनंती करेन, जर आपलं मार्केट सुरक्षित व इथला व्यापारी जर जिवंत ठेवायचा असेल तर कृपया करून या अनधिकृत गोष्टींवर लवकरात लवकर कारवाई करावी. कारण मागील बऱ्याच काळापासून आम्ही या गोष्टीसाठी भरपूर लढा दिलेला आहे, परंतु आता आम्ही लोकांनी सुद्धा हात टेकलेले आहे. आम्हाला या नवीन पणन मंत्र्यांकडनं या फार उमेदीकडनं आम्ही त्यांच्याकडे बघतो.
मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीतील फळ मार्केटमधील व्यापारी सांगतात की मार्केटमध्ये माल पडून राहिला आहे. व्यापारी विजू बेंडे सांगतात की आमच्या गाळ्यात शंभर कॅरेट विक्री होत नाही, मात्र या कोल्ड स्टोरेजमध्ये दिवसाला शंभर कंटेनरचा व्यापार होत आहे. याचे मुख्य कारण बाजार आवारांतर्गत असलेल्या कोल्ड स्टोरेजमध्ये केवळ माल साठवणूक आणि जतन करण्यास परवानगी असतानाही त्यामधून थेट व्यापार होत असल्याचे प्रकार उघडपणे होत आहेत. बाजार समितीने चालवण्यासाठी दिलेल्या कोल्ड स्टोरेजमध्ये सुद्धा व्यापार सुरू आहे. मुंबई Apmc परिसरात जवळपास वीस ते पंचवीस कोल्ड स्टोरेज आहेत. सूत्रांनी सांगितल्याप्रमाणे या कोल्ड स्टोरेज मालकांकडून महिन्याला लाखो रुपये घेतले जातात. त्यामुळे या लोकांनी बाजार समितीच्या शंभर मीटरवर साठवणूक करण्याऐवजी सॅम्पलिंग करून अवैध विक्रीला सुरुवात केली आहे. या ठिकाणी प्रत्येक राज्यातून आलेल्या मालाची खरेदी विक्री होत आहे. अवैध व्यापार करणाऱ्यांनी कोल्ड स्टोरेज बाहेरील पदपथ देखील व्यापले आहेत. या व्यापाराचा परिणाम बाजार समितीमधील व्यापारावर होऊ लागला आहे. दोन वर्षांपूर्वी सभापती अशोक डक व मार्केट संचालक संजय पानसरे यांनी रात्री या ठिकाणी छापा मारला होता. छापा मारल्यानंतर कोल्ड स्टोरेज मालकांबरोबर डक यांनी बैठक लावली. तसेच फळ मार्केटचे व्यापारी व माथाडी कामगारांनी फळ मार्केटमधून मॅफको कोल्ड स्टोरेज पर्यंत मोर्चा काढला होता. त्यावेळी कोल्ड स्टोरेज मालकांनी लिहून दिले होते की या ठिकाणी व्यापार होणार नाही. अनधिकृत व्यापार होत असल्यास त्यावर कारवाई करण्यासाठी समिती देखील नेमणूक करण्यात आली होती. मात्र काही दिवसांनंतर हा अनधिकृत व्यापार परत सुरू करण्यात आला. APMC news डिजिटल चॅनलने या ठिकाणी पाहणी केल्यानंतर हा अनधिकृत व्यापार पुन्हा सुरू झाल्याचे समजले. मोठ्या प्रमाणात कंटेनरमधून माल येथे येत असून प्रत्येक फळाची कोल्ड स्टोरेजमध्ये सॅम्पलिंग केली जात असल्याचे समजले. ही सर्व बाब आमदार शशिकांत शिंदे यांच्या लक्षात येताच त्यांनी दक्षता पथक व APMC कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन पाहणी दौरा केला.
त्यावेळी येथूनच सर्व व्यापार केला जात असल्याचे लक्षात आले. किरकोळ तसेच मोठमोठे व्यापारी या ठिकाणाहून कंटेनर आपापल्या राज्यात नेत असतात. तसेच मुंबई एपीएमसीमध्ये व्यापार करणारे तीस ते चाळीस टक्के व्यापारी देखील कोल्ड स्टोरेजमधूनच मालाचा साठा करून या ठिकाणाहूनच व्यापार करतात. त्यामुळे मार्केटमधून व्यापारी व माथाडी कामगार हद्दपार झाल्याचे दिसून येत आहे.